महेश सर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांचं सिनेमावरचं प्रेम आणि तुमच्या त्यांची मैत्री सर्वश्रुत आहे. पण तुम्हा दोघांना एकत्रितपणे सांगावीशी वाटणारी एखादी गोष्ट, संहिता, सिनेमा कधी बघायला मिळेल?
डिफिकल्ट प्रश्न आहे, कारण काय आहे, राज मित्र आहे माझा खास, म्हणजे माझा खूप वर्ष, म्हणजे पॉलिटिकल नाही पण माझा तो मित्र 87 झाले त्याला, 40 वर्षापेक्षा जास्त माझी मैत्री त्याची. राजला सिनेमाचं ज्ञान खूप आहे, कारण तो बघतो आणि तो ना चित्रपट चांगला ॲनलाइज करतो जे बघतो ते सिनेमे. पण मला कधी कधी भीती वाटते हीच की सबकॉन्शियसली त्याच्यात लपलेला एक दिग्दर्शक आणि मी एक दिग्दर्शक म्हणून आमचं फारकत असू शकते एखाद्या गोष्टीकडे बघायची. Two people can have two different views. मग मला माझी दोस्ती टिकवणं जास्त महत्त्वाचं वाटेल अशा वेळेला, कारण he is also a very strong individual आहे तोही, मीही तेवढा स्ट्रॉंग इंडिव्हिज्युअल <laughs> आहे. त्यामुळे एखादी गोष्ट समजा स्क्रिप्ट आहे की असं त्याच्यामध्ये डिफरन्सेस येऊ शकतात आणि बाकी काही असेल मी कसं, पण मला सिनेमाच्या बाबतीत मी जरासा ॲडमेंट आहे. जसं हा म्हणतो ना की एक मला आठवत होतो सीनला खूप अनकम्फर्टेबल होत होता, एक सीन करत होता आणि म्हणजे मग तो माझ्याशी नाही असं तो, बरं माझं लक्ष असतं, तो कोणाशी तरी बोलत होता, पण असं म्हणजे
काय बोलत होतो?
म्हणजे अरे इमोशनल आहे आणि मग मी जरासं अँगर असं म्हणजे कंप्लेंट करत नव्हता, पण त्याला ते मी जे पण माझं लक्ष असतं, पण ते मी म्हटलं माझ्यासारखंच my way or the highway on. माझं म्हणणं आहे की it is a director's medium, it is. तुम्ही आज म्हणजे मी हे प्रत्येक पिक्चरला, मी मला ज्यावेळेला मी नटसम्राट अनाऊन्स केला तो लोकांनी म्हटलेला पिक्चर होणार नाही, कारण two headstrong people coming together नाना. तर पण तिकडे मी ठरवलेलं, म्हणजे मी कोणाचं सजेशन का घेत नाही की समजा आता नानाचं एक सजेशन घेतलं मी, चांगलं असेल जेन्युइन तरी मी घेत नाही ते, कारण तो मग उद्या दुसरं सजेशन घेऊन येईल रे, मॅड नको. मला चुकलो ना, मी चुकलो, मला वाईट, मी माझी मस्ती म्हणून मी चुकलो ना, ह्याचं ऐकून चुकलो तर मला ते त्रास देईल, कशाला ऐकलं मी त्याचं.
I lose the film fighter.
हां,
तर मग राजसाहेबांनी सांगितलं की तुम्ही सिनेमा करा.
मी सांगेन मग करीन कदाचित कशा, पण त्याच्यात काही अटी तो मला घालू देईल का? दिल्या अटी घालू तर मी सांगेन बाकी काही नाही. आपण सिनेमा फ्लोअरवर जायच्या आधी we will agree to disagree. आपण डिस्कशन करू, भांडणं करू, पण एकदा स्क्रिप्ट लॉक झाली तर तिकडे माझ्या आजूबाजूला कोणी फिरकायचं नाही 3 किलोमीटर. मग ते माझी बेबी आहे ती. हा फक्त भाग. आणि ते तसं असावं. म्हणजे मी चुकेन ना तर मला तेच म्हणतो ना मी, I want my brickbats but I want my काय म्हणतात त्याला, एग्ज अँड टोमॅटोज ऑल्सो. ते माझ्या चुकीमुळे मिळू दे मला, दुसऱ्याच्या चुकीमुळे मिळाले ना तर मला त्याचा त्रास होईल.